अरे मला नाही, ओंकारला शुभेच्छा, ओंकारला शुभेच्छा. हात हात ए, या रे या, पेढा खावा, या या, मस्त मस्त.
ये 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 ये
या, या, आमचा ओंकार बारावी पास झालेला आहे. मित्रांनो, ओंकारनं आमच्या बारावीमध्ये टक्केवारी चांगली घेतली असल्यामुळे आम्ही ओंकार पास झाल्यामुळे आम्ही पेढे चारत आहोत. पहिला पेढा ओंकारला. मित्रांनो, आज आहे एकवीस तारीख. एकवीस तारखेला बारावीचा रिझल्ट लागणार आहे असं रात्रीच आम्ही ऐकलं होतं आणि सकाळच्या बातम्याला देखील सांगितलं होतं. तर आज एकवीस तारीख आहे. आम्ही खरंच आतुरता आहे आम्हाला की आज बारावीचा रिझल्ट आहे. तर बारावीचा रिझल्टला आम्ही आतुरता काय, तर आमचा ओंकार तुम्हाला माहिती आहे ना, ओंकार आपल्या व्हिडिओमध्ये असतो तो आपला ओंकार हो. आता बघा येत आहे बघा ओंकार. आता ओंकार हा आमचा चेक करायला लागला. आता बघा एक वाजले, त्या एकच्या दरम्यान आता रिझल्ट लागणार आहे म्हणून कळाल्यावर त्यानं मोबाईल हातात घेऊन बसला आहे. तर आज रिझल्ट आहे आमच्या ओंकारचा बी आहे आणि आमच्या भाचीचा बी आहे. ओंकार माझा पुतण्या आहे, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये रील स्टार ओंकार भोसले. आज बारावीचा रिझल्ट आहे. तर बघा ह्यानं चेक करायला लागला बघा. ओंकार काय झालं रे, लागलं का नाही?
लागायला थांबा, बघा लागलो बघा लागलो.
बघ बरं, बघ बरं, बघ बघ, चेक कर चेक कर. तर हे बघा ओंकार इथं बघा रिझल्ट बघा दाखवा लागले, चेक करायला लागले. आता नेटचं काय तर प्रॉब्लेम दाखवा लागलं त्याला, ते पुन्हा पुन्हा जाऊन नेटवर ते सर्च करायला लागले. तर आमची विरवडची बाची देखील बारावीला होती मित्रांनो, तिचा देखील आज रिझल्ट आहे. बाचीचा रिझल्ट आणि पुतण्याचा रिझल्ट आज दोन्ही मिळून असा जल्लोष करायचा आपल्याला. आज धमाका. काय टक्केवारी पडते काय नाही. ओंकार किती टक्केचा काय अंदाज आहे रे?
सत्तर टक्के पडतील.
सत्तर टक्के.
हा.
बघ ओंकार लागा लोक सत्तर म्हणलं ऐक तरी पुन्हा टक्केवारी कमी येऊन म्हणजे झालं.
नाही नाही
<laughs> हा तर अंदाज खोटा ठरला म्हणून म्हणजे झालं. तर मित्रांनो ओंकारचा अंदाज आहे की सत्तर टक्के मला मार्क पडतील आणि त्यानं तेवढी मेहनत केली आहे. ओंकारला आपण दुसऱ्या शाळेत घातलं होतं परगावला, वर्षभर तो आपल्यापाशी जवळ नव्हताच, त्यामुळे त्याचा अंदाज आहे की सत्तरच्या पुढे पडतील. तर ठीक आहे, आपण धरूया त्याला सत्तर तर सत्तर. पुढे काय करतंय काय नाही मित्रांनो, तरी पण तुम्ही कमेंट करून सांगा की पुढे बारावीचा विद्यार्थी पास झाल्यानंतर ह्यानं काय करावं. तर मित्रांनो रिझल्टची काही जवळ आलेली आहे, रिझल्ट लागतंय का नाही बघूया. आता तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट. तर मित्रांनो अशा प्रकारे बघा इथं ओंकार बसला आणि रिझल्ट चेक करायला लागलाय. काल नेट सर्व्हर आलं का?
नाही, थांबा.
बघ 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 बघ, लवकर बघ लवकर बघ, आतुरता लागलेला का आम्हाला सगळ्यांना. काय होतंय काय नाही, ओंकार आमचा पास होतोय का नापास होतोय का काय. सत्तर टक्के तर घेतो म्हणलं, आता सत्तर टक्के घेते का त्यापेक्षा जास्त घेते का त्यापेक्षा कमी घेते, हे मित्रांनो आपल्याला बघायचं आहे. लवकरच आता रिझल्ट लागणार आहे. तरी ते काढा लागले बघा आता, बहुतेक तर लागलं. बघ बरं बघ बरं, चेक कर चेक कर. बघा इथं नंबर वगैरे टाका लागलाय, सर्च करायला लागलाय.
नाही
मित्रांनो बघत राहा बघत राहा, इथं येणार आहे लवकरच रिझल्ट आपल्याला. सर्च करेल तसं इथं ओंकारचा रिझल्ट दिसणारच आहे आपल्याला. तर ओंकार देखील घामे घुम झालाय. घाबरू नको ओंकार, काय जरी फेल जरी झालं तरी बी होऊ दे, पण तू टेन्शन घेऊ नको अजिबात. घाबरायला लागलाय का?
नाही नाही
नाही ना? हा, गॅरंटी आहे मग तुला ओं अरे बापरे, ओंकारला फुल गॅरंटी आहे, फुल कॉन्फिडन्स, फुल कॉन्फिडन्सवर रिझल्ट चेक करायला लागलाय.
मग सत्तर टक्के.
तर बघूया काय होतं आणि काय नाही.
तर मित्रांनो मित्रांनो बराच वेळ झाला आता सर्व्हर डाऊन असल्यामुळं बघा इथं घड्याळात बी आता बघा एक वाजून गेले तर एकचे दीड वाजता दरम्यान झाले, परंतु अजून काय जरा ओंकारला रिझल्ट घात नाही.
येस येस काका एकाहत्तर टक्के पडली बा.
अरे काय झालं? हा
सत्तर टक्के तुम्हाला सांगितलेलं, एकाहत्तर टक्के पडले. हो का, हो का, एकाहत्तर टक्के.
अरे वा, एकाहत्तर ओंकारला बघा मित्रांनो एकाहत्तर एकाहत्तर पॉईंट अकरा ना
हा, एकाहत्तर पॉईंट सतरा.
सतरा एकाहत्तर पॉईंट सतरा टक्के मार्क घेतले ते आमच्या ओंकारने.
हा मग
यस या आमच्या ओंकारची काय गॅरंटी कमी होती, परंतु ओंकार आमचा पास झालाय. मित्रांनो कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन आमच्या ओंकारला फुल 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 अशा शुभेच्छा. आणि मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय ओंकारनं आता ह्याच्या पुढे काय करावं आणि काय काय नाही? ओंकारचा एक मात्र नक्की मित्रांनो खरं ठरलंय बरं का, की त्यानं सत्तर टक्के म्हणला होता, सत्तरच्या वर घेतला. बॉस गर्व आहे आणि अभिनंदन आहे, कारण का तेवढ्या पुत्र जाणं आमचा ओंकार शक्य नव्हता. ओंकार जरा आगाऊपणा करत होता म्हणून आम्ही त्याला दुसरीकडे शाळेला घातलं होतं. आणि किती टक्केवारी गेली ही त्याला त्यालाच ठरवलं तुला काय शिकायचं शिकून, परंतु ओंकारनं आमचा विश्वास देखील राखलेला आहे आणि त्याचा आत्मविश्वास हा पूर्ण मजबूत केलेला आहे. सत्तर टक्के दाखल होता आणि त्याने एकाहत्तर टक्के मार्क घेतलेत, तरी बॉसला आपल्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो ओंकारने पुढे काय करावं आणि काय नाही तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. यार ये ये अरे ये येडा ये लवकर ये. अरे ओंकार पास झाला येडा, आपला ओंकार बारावी पास झाला. खलास हे बहुत जिगर ओंकारला. अरे मला नाही, ओंकारला शुभेच्छा, ओंकारला शुभेच्छा. हात हात ए, या रे या पेढा खावा या या मस्त मस्त या या.
ये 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 ये
आमचा ओंकार बारावी पास झाला आहे. मित्रांनो ओंकारनं आमच्या बारावीमध्ये टक्केवारी चांगली घेतली असल्यामुळे आम्ही ओंकार पास झाल्यामुळे आम्ही पेढे चारत आहोत. पहिला पेढा ओंकारला, परंतु ओंकार शूट काढत आहे तरी बी ओंकार ही खा पेढा तो. ओंकारला देखील पेढा चारलाय. हे आमच्या भाऊला पेढा, ओंकारला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे घ्या बॉस पेढा हातात घ्या, धन्यवाद, आभार है. मस्त ये लो भाई, हमारा ये लड़का है ना बारहवीं पास हो गया एग्जाम में, इसको मराठी नहीं आता हिंदी इसलिए समझा रहा हूँ. ये बारहवीं कक्षा में था, इसने इकहत्तर परसेंट मार्क ले लिए. अच्छे है क्या बुरा है?
अच्छा अच्छा
वाह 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 वाह, टाळे बजाव टाळे बजाव. मित्रांनो खूप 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 अभिनंदन आणि शुभेच्छा सर्वांना.
धन्यवाद धन्यवाद.
पेढे वाटून सगळ्याला आम्ही हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे मित्रांनो.
धन्यवाद.
जल्लोष आणि मस्ती.